दहिगाव येथील भवानी मातेची आज यात्रा. गजानन महाराज सेवाधारी मंडळ मार्फत महाप्रसादाचे वितरण. दहेगाव येथील हिंगळा माता अर्थात भवानी मातेचा चैत्र पौर्णिमेच्या औचित्यावर हनुमान जयंतीच्या पर्वावर मोठा उत्साह साजरा करण्यात येत असतो. दरवर्षी हजारोच्या संख्येने भाविक जिल्हा पार करत दर्शनाकरिता येतात. तसेच चैत्र पौर्णिमेचे औचित्य साधत सासरी असलेल्या महिला देखील माहेरी भवानी मातेच्या दर्शनासाठी मोठ्या श्रद्धेने येतात. हिंगळा माताची अर्थात भवानी मातेची नवसाला पावणारी देवी म्हणून ओळख निर्माण झाली आहे. मोठ्या श्रद्धाने हजारो भाविक भक्त येथे दर्शनाकरिता येत असतात. तसेच गावात मोठ्या प्रमाणात यात्रा सुद्धा भरते. मंदिराच्या आत प्रवेश करताच मन प्रसन्न करणारी सुंदर हिंगळा मातेची अर्थात भवानी मातेची सिंहासनावर बसलेली भावमुद्रा मन प्रसन्न करते. दर्शन करण्याकरता येणाऱ्या भक्तांसाठी मंदिर प्रशासनामार्फत थंड पाण्याची व्यवस्था सुद्धा करण्यात आली असून हजारो भाविक दर्शनाला येतात. यात्रेकरिता येणाऱ्या सर्व भाविक भक्तांकरिता गजानन महाराज सेवाधारी मंडळ दहेगाव तर्फे भव्य महाप्रसादाचे आयोजन दरवर्षी करण्यात येत असते. यावर्षी सुद्धा महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. डीसीएन न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.